राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा येवल्याचे आमदार छगन भुजबळ यांना उच्च न्यायालयाने जामीन मंजूर करताच येवल्यात भुजबळ समर्थकांसह राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. अंगणगाव येथील संपत शेलार यांच्या मुलाचे लग्न होते. ज्यावेळेस दुपारी भुजबळांना जामीन मंजूर झाल्याची बातमी लग्न मंडपात मिळताच अक्षरशः वरपिता संपत शेलार यांनी जेवत्या ताटावरून उठून लग्नाचे सर्व कार्यक्रम थांबवून डीजेच्या तालावर एकच ठेका धरत जल्लोष करत भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, देश का नेता कैसा हो, भुजबळ साहब जैसा हो अशा घोषणाबाजी करत वऱ्हाडी मंडळींनी भुजबळांना जामीन मिळाल्याचा जल्लोष साजरा केला. तर चक्क नवरदेव नवरीही डीजेच्या तालावर नाचत जल्लोष साजरा केला. लग्नातील महिलांनी आपल्या हातातील सर्व काम बाजूला ठेवून जल्लोष साजरा केला. तसेच डीजेच्या तसेच डीजे रोडवर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. येवला तालुक्यातील नगरसूल, सायगाव अशा अनेक गावात भुजबळ समर्थकांनी कोण आला रे कोण आला, येवल्याचा वाघ आला, भुजबळ साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है आदी घोषणांनी परिसर करून आनंदोत्सव साजरा करत पेढे वाटले.
देश का नेता कैसा हो? भुजबळ साहेब जैसा हो. देश का नेता कैसा हो? भुजबळ साहेब जैसा हो.
आज माझ्या मुलाचं लग्न आहे, पण तरी सुद्धा मला हे ज्यावेळेस कळालं की बुवा भुजबळ सा भुजबळ साहेबांना जामीन मिळतोय, याचा खूप आनंद झाला मला. आणि काय लग्नाचा कार्यक्रम चालू असताना हा जल्लोष मी साजरा करतोय इथे.
महिन्यापासून तेवीस महिन्यापासून भुजबळ साहेबांना खोट्या गुन्ह्याखाली अटक केली होती. तर जो का त्यांनी तो गुन्हा केलेलाच नाही, जो भ्रष्टाचार केलेलाच नाही, हे तेवीस महिने ईडी त्याची चौकशी करत होती. हर एक प्रकारे त्यांनी एका चमच्याची किंमत पन्नास रुपये अशा पद्धतीने त्यांनी किमती लावल्या, पण त्यांनी जो आरोप केला होता तो काही त्यांचा पूर्ण झाला नाही. त्याच्यामुळे साहेबांचा साहेबांवर जो आरोप होता तो खोटा होता. तेवीस महिन्यापासून साहेब त्या खोट्या आरोपाखाली अटकेत होते आणि त्याच्याकरता लढत होते. तर आज कोर्टाने जो फार मोठा निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाचा आम्ही स्वागत करतो. त्याच्यामुळे आम्ही आनंद उत्सव साजरा करतोय. गेल्या तेवीस महिन्यापासून मतदारसंघाचा जो विकास अडला होता, थांबला गेलेला होता, त्याला आता चालना मिळेल. साहेब आल्यामुळे विकास आता पूर्ववत होईल. त्यामुळे येवल्याची जनता निश्चितपणे इतक्या मोठ्या प्रमाणात या जल्लोषात सा सामील होत आहे. तर तुम्ही म्हणजे त्याचं इमॅजिन नाही करू शकत, इतका मोठा आनंद झालेला आहे आज आम्हाला.